नमस्कार प्रिया मराठे, तुमचं खूप खूप स्वागत Ratna Marathi Mediaवरती पुन्हा एकदा.
Thank you.
आणि आज निमित्त थोडंसं वेगळे नाटक आहे, अदरवाईज आपण मालिका किंवा सिनेमा या निमित्ताने अनेकदा केलेला आहे, परंतु कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक आता मगाशी दिग्दर्शक लेखक असं सांगत होते की हे नाटक नव्वदीतलं असलं तरी तितकंच आजही पूरक आणि समकालीन मुद्द्यांवरती भाष्य करणारं आहे. सो हे भाष्य कसं करतंय आणि हे नाटक आजच्या या समकालीन परिस्थितीवरती कशा पद्धतीने एक दिशा देणारं ठरेल?
मला असं वाटतं की जसं तुम्ही म्हणालात करेक्टली, आमच्या दिग्दर्शक आणि लेखकांनी सांगितलं की हे जुनं नाटक आताही तितकंच रेलेव्हंट आहे. खरं सांगू तर या नाटकाचं USP आहे त्याचा जॉनर, सटायर आहे आणि शालजोडीतली मारतो आपण म्हणतो ना तसं आहे. अख्खं नाटक तसं आहे. इतक्या सिरियस मुद्द्यावर हे नाटक असून इतक्या हलक्या फुलक्या रीतीने ते हँडल केलंय. ही कला ह्या खरं तर लेखकांनी खूप छान सांभाळली आहे. म्हणजे तुम्ही स्वतः बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की सटायर हा जॉनर इतका कठीण आहे हँडल करायला, पण त्यांनी इतक्या छान प्रकारे हँडल केलाय. अख्खं नाटक जात, धर्म आणि ह्या ज्या रूढी परंपरा आहेत किंवा रिझर्वेशन्स आहेत जे इतकी वर्ष आपल्या सोसायटीमध्ये चालत आलेत, याच्यावर असं ओपनली भाष्य फार कमी केलं गेलंय कुठेही. त्यामुळे थोडंसं धाडसी असं म्हणायला हरकत नाही.
साहित्यातून झालेलं आहे, मला वाटतं खूप झालेलं आहे.
एक्झॅक्टली, पण असं ओपन स्टेजवर आणि ओपन प्लॅटफॉर्म्सवर फार कमी झालंय.
खूप खूप.
कारण आजकाल सेन्सिटिव्ह इतका झालाय ऑडियन्स आणि सोसायटी ओव्हरऑल की कधी कोणाला कुठला मुद्दा लागेल हे सांगता येत नाही. पण तरी सुद्धा तो सगळा बॅलन्स मेंटेन करून परखड मतं मांडून सुद्धा शेवटी जो संदेश दिलाय तोही खूप चांगला आहे. त्यामुळे डेफिनेटली लोकांना हे खूप आवडतं. म्हणजे आतापर्यंत स्वीकारताना सुद्धा आमच्या मनात असं आलं होतं की बापरे, हे जरा थोडंसं बॅलन्स, खरं तर कोणाचीही बाजू न घेता बॅलन्स्ड आउटच आहे, पण तरी आपल्या म्हणजे मला असं वाटतं की हीच एक अशी गोष्ट ना की का आपल्या मनात का यावं ही गोष्ट की हे करूया की नको, बापरे लोकांना कसं वाटेल, काय वाटेल. पण ही एक कलाकृती आहे आणि हे लोकांसमोर आणणं खूप गरजेचं आहे, महत्वाचं आहे, तर मग का नाही असा विचार करून आम्ही हे नाटक स्वीकारलं आणि I am happy to be a part of it, कारण रिॲक्शन्स खूप छान आहेत, लोकांना खूप आवडत आहे आणि आम्हाला जो मुद्दा मांडायचा आहे तो यातून मांडला जातोय. आणि शेवटी माणुसकीचा विषय आहेच आणि तोच मुद्दा आहे की माणसाने माणसासारखंच वागलं पाहिजे आणि वागावं, हा एक जो आमचा हेतू आहे तो आम्ही साध्य करतोय.
निश्चितच. पण मला आवर्जून हे विचारायला आवडेल की आता तू म्हणालीस की स्वीकारावं की नाही हे नाटक, इतकं ते तुमच्यासाठी थोडं कठीण गेलं किंवा ते त्या पद्धतीचं नाटक असल्यामुळे. पण असे काही अनुभव आलेले आहेत का की म्हणजे मला आता ज्वलंत उदाहरण, ज्वलंत म्हणण्यापेक्षा राजहंस नाटकाविषयी जे झालं होतं, म्हणजे तेव्हा प्रयोग होत असताना त्यांचे थांबवणं, मग प्रेक्षकांनी त्यांचे पुतळे जाळणं गडकरींचे, तर या बऱ्याच गोष्टी अशा आणि नंतरही बरेच घडलेले किरवंत नाटकाच्या बाबतीत असतील. सो असं काही तुमच्या बाबतीत तुम्हाला असे काही अनुभव आलेत का?
कधी कधी म्हणजे कर्टन कॉल नंतर थांबल्यावर लोकांच्या प्रतिक्रिया असतात की लोक उलट हेच विचारतात की तुम्हाला कसं इतर लोकांच्या काय रिॲक्शन आहेत, असं काही लोक विचारतात.
<laughs>
हीच रिॲक्शन आहे. म्हणजे तो काही लोकांचं कर्टन कॉल नंतर हे विचारणं असतं प्रेक्षकांचं की इतर प्रेक्षक कसे रिॲक्ट झाले. <laughs> सो त्यांना हे वाटतं की कोणी आक्षेप तर नाही ना घेतला, पण खरं तर आक्षेप घेण्यासारखं काही नाहीच आहे या नाटकात, कारण दोन्ही बाजू बॅलन्स आउट केल्यात आणि मी म्हंटल तसं की माणुसकी हा संदेश आहे, त्यामुळे आक्षेप घेण्यासारखं काही नाही.
निश्चितच. मी एक आणखीन एक मला तुला आवर्जून विचारायचं, तू म्हणजे आता हे उमगलंय, कळलंय की I don't know, माहिती नाही, पण तू मालिका करतेस, तू सिनेमा करतेस, मग तू पुन्हा नाटकही आवर्जून करत असतेस, परत काही इतर माध्यमांवरती सुद्धा तू काम करत असते. सो हे सगळं समजून उमजून आत्ता मला काय करायचंय, पुढे मला काय काम करायचंय, काय करू नये, काय करायचं आणि काय करायचं नाही, हे जे निर्णय ते खूप समजून उमजून आणि एक प्रकारे काय म्हणतात त्याला की तुझा प्रत्येक माध्यमामध्ये प्रेक्षक वर्ग तू निर्माण केलेला आहे. सो हे कदाचित त्याचं क्रेडिट आहे मला असं वाटतं. सो हे सगळं
खूप अगदी खरं सांगू का, असं काहीच नाहीये, कारण हो, I swear, कारण मी मनात खूप ठरवते.
हा हा खरंच
मी आत्ताची गोष्ट सांगते, आता हे पब्लिश करायचं की नाही ते तुम्ही ठरवा, मला काही प्रॉब्लेम नाही, की मला पॉझिटिव्ह करायचं, पॉझिटिव्ह करायचं, तर खूप निगेटिव्ह झालं, बट नाही आलं तसं काही काम माझ्याकडे.
हा.
सो फायनली एक टाईपकास्ट झाल्यासारखं झालंय आणि निगेटिव्ह लोकांना मी आवडते, लोक निगेटिव्ह मध्ये मी त्याच्यात बघायला मलाही आवडतं चॅलेंज म्हणून करायला, असं काही नाही. पण मी म्हटलं तसं या फील्डचं एवढं अनसर्टन आहे सगळं की तुमच्याकडे काय प्रोजेक्ट येईल हे तुम्हाला माहिती नसतं. कितीही तुम्ही ठरवलं तरी शेवटी काय होणार आहे you never know. So हे असंच आहे.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.